नमस्कार. नवरात्रीमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी खास उपाय आणि तोडगे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मी घरात स्थायिक होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रीत रोज सकाळी स्नानानंतर देवीला शुद्ध तुपाचा दिवा लावा, कारण तुपाच्या दिव्याच्या प्रकाशामुळे घरात शांती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवी दुर्गेला नेहमी लाल किंवा पिवळी वस्त्रे अर्पण करावीत. यामुळे देवी प्रसन्न होते आणि आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. नवरात्रीत कुमारी मुलींना घरी बोलावून त्यांना भोजन खाऊ घाला आणि दक्षिणा किंवा वस्त्र द्या. असे केल्याने देवी कुमारिकेच्या रूपात प्रसन्न होते. रोज देवीला कमळाचे फूल अर्पण करा, कारण कमळ हे लक्ष्मी मातेचे आणि दुर्गेचे आवडते फूल असून यामुळे घरात धनधान्याची वाढ होते. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम पठण करा. यामुळे देवीचे संरक्षण आणि कृपा कायम राहते. देवीला नारळ अर्पण करणे हे अतिशय शुभ मानले जाते, कारण ते पावित्र्यतेचे प्रतीक आहे आणि घरात समृद्धी आणते. रोज देवीसमोर घंटा वाजवा, कारण घंटानादाने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वातावरण पवित्र होते. देवीला प्रसन्न करण्यासाठी रोज सकाळी गोड नैवेद्य अर्पण करा, कारण देवीला गोड पदार्थ अत्यंत प्रिय आहेत. नवरात्रीत रात्रीच्या वेळी देवीसमोर कापूर जाळा, कारण कापूर जाळल्याने घरातील वाईट शक्ती नष्ट होतात आणि पवित्रता वाढते. नवरात्रीत रोज देवीला लाल चुनरी अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे नशीब चमकते. देवीच्या मूर्तीसमोर कधीही रिकाम्या हाताने जाऊ नका. रोज काही ना काही अर्पण करा, ते फूल असो किंवा पाणी असो. नवरात्रीत रोज संध्याकाळी देवीसमोर आरती करा. यामुळे देवी घरात वास्तव्य करते. रोज देवीसमोर एक नारळ ठेवून नवरात्री संपल्यावर त्याचा प्रसाद करून घ्या. यामुळे आयुष्यातील संकट दूर होतात. नवरात्रीत दररोज एक तरी गरिबाला किंवा भिकाऱ्याला अन्नदान करा, कारण अन्नदान हे देवीला सर्वात प्रिय आहे. देवीच्या चरणी तांदूळ अर्पण करा. यामुळे कुटुंबात सुख शांती वाढते. नवरात्रीत रात्री देवीसमोर 9 दिवे लावणे हे विशेष शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात लक्ष्मीचे वास्तव्य होते.
देवीला रोज पान, सुपारी आणि लवंग अर्पण करा, यामुळे देवी प्रसन्न होते. नवरात्रीत आपल्या घरातील किचनमध्ये देवीला प्रथम नैवेद्य दाखवूनच जेवण करा, यामुळे घरात नेहमी भरभराट राहते. रोज देवीला गंध लावा, यामुळे देवीची कृपा कायम राहते. नवरात्रीत रात्री देवीच्या नावाचा जप करा, यामुळे वाईट स्वप्न आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. देवीला मध अर्पण करा, कारण मध हे पवित्र आणि गोड आहे आणि हे देवीला प्रिय आहे. रोज देवीला लाल सिंदूर अर्पण करणे हे देवीला अत्यंत आवडते. देवीला रोज बेलाची पानं अर्पण करा, कारण ते पवित्र मानलं जातं. नवरात्रीत देवीसमोर शंख वाजवणे हे वातावरण पवित्र आणि सकारात्मक करते. देवीला गूळ नारळाचा नैवेद्य द्या, यामुळे देवी प्रसन्न होऊन घरामध्ये ऐश्वर्य आणते. रोज देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा, यामुळे शांती आणि मानसिक समाधान मिळते. नवरात्रीत देवीसमोर दररोज एक तुळशीचे पान अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवीला रोज गंगाजल अर्पण करा, यामुळे घरातील पवित्रता वाढते. देवीसमोर नेहमी पवित्र पाण्याने भरलेले कलश ठेवा, यामुळे घरात सुख समृद्धी येते. नवरात्रीत रोज गायीला सकाळी गवत खाऊ घालणे हे देखील शुभ मानले जाते. रोज देवीला सुवासिक अगरबत्ती अर्पण करा, यामुळे वातावरण सुगंधित आणि शांत होते. नवरात्रीत रोज घरातील सर्व सदस्यांनी मिळून आरती करावी, यामुळे एकोप्याने देवी प्रसन्न होते. देवीला दररोज हळदी कुंकवाचे अर्पण करा, कारण हे स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये रोज चंद्राला अर्घ्य द्या, यामुळे मन शांत राहते. देवीसमोर दररोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा, यामुळे घरात सौख्य टिकून राहते. देवीला दररोज शुद्ध तूप आणि साखरेचा प्रसाद द्या, यामुळे देवी घरात सुख आणते. नवरात्रीत रोज 108 वेळा जय माता दी म्हणावे, यामुळे देवी आनंदित होते. देवीला दररोज गूळ आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करा, यामुळे आयुष्यात गोडवा येतो. रोज देवीसमोर छोटासा होम धूप करा, यामुळे नकारात्मकता नष्ट होते. देवीला रोज आरशात स्वतःचे रूप दाखवून अर्पण करा, हे खूप शुभ मानले जाते. नवरात्रीत रोज गरीब मुलांना भेटवस्तू द्या, यामुळे देवीची कृपा राहते.
देवीसमोर रोज लाल कापड ठेवणे शुभ मानले जाते. नवरात्रीत रोज देवीला खीर अर्पण करा, यामुळे देवी प्रसन्न होते. देवीला दररोज सोन्याच्या रंगाचे फूल द्या, यामुळे सोन्यासारखे भाग्य उजळते. नवरात्रीत देवीसमोर रात्री शंख वाजवणे हे देखील शुभ मानले जाते. देवीला रोज हलवा अर्पण करणे खूप प्रिय मानले जाते. नवरात्रीमध्ये देवीसमोर बसून रोज सकारात्मक विचार करा, यामुळे मन शुद्ध राहते. रोज देवीला मेहंदी अर्पण करा, यामुळे सौंदर्याचे आणि सौख्याचे प्रतीक आहे.